हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in marathi आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर हे पाहू शकता, इथे मी सुंदर एक ब्लाऊज आरी वर्क केलेला आहे. हा पाठीचा भाग आहे आणि इथे मी फुल डिझाईन टाकलेली आहे. याच्यामध्ये भरपूर साऱ्या सिंपल सुद्धा डिझाईन असतात, फुलमध्ये सुद्धा भरपूर साऱ्या आहेत. या अगोदर मी एक आरी वर्कचा ब्लाऊजचा शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याला मला भरपूर कमेंट येत होत्या की आरी वर्क कसं करायचं, हे शिकवा हे शिकवा. तर इथे मी एक बनवून घेतलेला आहे. जर तुम्हाला शिकायचं असेल तर नक्की कमेंट करून कळवा, मी नक्की याचा व्हिडिओ देखील घेऊन येईल. आणि हे आरी वर्कचं सामान कुठून घेतलं असे सुद्धा मला भरपूर कमेंट आल्या होत्या. तर हे सर्व सामान मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दे देत आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की चेक करा. आणि इथे पाहू शकता पूर्ण मी इथे फुल वर्क केलेलं आहे आणि गोल बुट्ट्या देखील केलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता पूर्ण पाठीचा भाग किती सुंदर दिसत आहे. तर याची डिटेल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर घेऊन येणारच आहे. रिंग कशी बसवायची, बेसिकपासून पूर्ण सामानाची माहिती, परत साखळी कशी बनवायची, वेगवेगळ्या बुट्ट्या कशा बनवायच्या, याचे सर्व मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. जर तुम्ही अजून माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर इथे मी काढून घेते. दुसऱ्या कलरचा कपडा कपडा जॉईंट केलेला आहे. आपल्याला रिंगला लावण्यासाठी असा कपडा जॉईंट करावाच लागतो, नाहीतर मग हा जो मेन कपडा आहे तो भरपूर वेस्ट होतो. तर अशाच बारीक सारीक छोट्या मोठ्या टिप्स सहित मी भरपूर डिटेल याच्यावर व्हिडिओ अपलोड करणार आहे. पूर्ण आरीवर्कच्या ब्लाऊजची मार्किंग कशी करायची, कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची, डिझाईन आखायच्या कशा, याच्यावर पूर्ण मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि प्रत्येक व्हिडिओ एकामागे एकच असणार आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर त्याच्यानंतर इथे पाहू शकता मी स्लीव्ह सुद्धा बनवून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता किती सुंदर डिझाईन आहे. फुल वर्कच्या इथं मी स्लीव्ज बनवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे सुंदर असे मी लटकन हातानेच बनवलेले आहेत. तर स्लीव्ज मध्ये सुद्धा मी बुट्ट्याची डिझाईन घेतलेली आहे, पाहू शकता किती सुंदर दिसत आहे.
तर लवकरच मी याचा डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे चॅनलवर. त्या अगोदर याच्यासाठी सामान कोणतं लागतंय, किती लागतंय याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि जर तुम्हाला सामान घ्यायचं असेल तर मी त्या सामानाचे लिंकसुद्धा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, नक्की चेक करा. आणि हा मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.